नमस्कार मित्रांनो, तर हे बघा, आता पाऊस चालू झाला आहे आणि अशा वेळेस जे नवीन गाडी शिकणार आहेत त्यांना नेमकं समजत नाही की हे गाडीचं वायफर कसं फिरवायचं, म्हणजे हे विंडशील्डचं जे वायफर आहे ते कसं फिरवायचं आणि पाणी कसं काचेवरून बाजूला करायचं. तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर हे बघा, आपली गाडीची जी स्टेरिंग आहे त्या स्टेरिंगच्या लेफ्ट साईडला म्हणजे डाव्या बाजूला हे लिव्हर आहे, म्हणजे एक दांडी आहे, तिच्यावर बघा मिस्ट ऑफ, इंट, लो आणि हाय असं लिहिलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जसं काही पाऊस चालू झाला तर पाऊस कशा प्रकारे पडतोय, म्हणजे कमी प्रमाणात का जास्त प्रमाणात, तर त्यानुसार तुम्हाला हे वायफरचा स्पीड ठेवायचा आहे. तर बघा, थोडा पाऊस आहे तर लगेच तुम्हाला काय करायचं आहे, मिस्टवर करायचे आहे वर, मग वायपर बघा हे मिस्टवर करून दाखवतो मी. मिस्टवर एकदा फिरून बंद होऊन जातं, म्हणजे ते सोडल्यावर. नंतर 2 नंबर हे ऑफच्या खाली इंट, हे बघा आता मी इंटवर करतो तर ते म्हणजे थोड्या थोड्या वेळाने फिरत असतं, म्हणजे स्पीड कमी असतो. त्याच्यानंतर जर जास्तच पाऊस पडतोय तर लगेच लोअर न्यायचं, लोअर थोडा स्पीड वाढून जाईन अजून. त्याच्यानंतर जर पाऊस जास्तच पडतोय तर आपल्याला हायवर न्यायचे, हे बघा हाय खाली स्पीड वाढून गेला आहे. पण आता तर काही एवढा पाऊस नाही, त्याच्यामुळे मी काय करतो, हे लिव्हर जे म्हणजे ही दांडी थोडी लोअर आणतो. पण तरी अजून पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. लगेच मी हे INT इंटवर नेतो, हे बघा. तर ह्या ठिकाणी ते इंटवर केल्यावर थोडा कमी स्पीड राहील, म्हणजे थोड्या थोड्या काही 3 सेकंदानंतर ते एकदा गाडीचा काच हा क्लीन करत असणार आहे. तर म्हणजे ज्या स्पीडने पाऊस पडणार आहे तसं तुम्हाला वायफर फिरवायचे, हे गाडीचे वायफर ब्लेड आहे तसं वापर करायचे आहे. म्हणजे पावसाचं वातावरण कशा प्रकारे, म्हणजे पाऊस जोरात पडत असेल तर तसं तुम्हाला वायफर ब्लेडसुद्धा जोरात फिरवावं लागेल. धन्यवाद.